शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी आयोजित केलेल्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन समारंभास मोची समाजातील सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास निधीतून प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी जांबमुनी मोची समाजाकरता सभा मंडप आणि कंपाऊंड वॉल यासाठी वीस लाखांचा निधी मंजूर करून घेतला. त्या विकास कामाचे भूमिपूजन बुधवार दोन ऑक्टोबर रोजी हुडको सोनीनगर येथील जांबमुनी सांस्कृतिक भवन या ठिकाणी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर संजय हेमगड्डी होते. आपणही शिवसेना शिंदे गट यातून उमेदवारी मागितली, पण यावेळी काहीही करून मोची समाजाचा आमदार विधानसभेत पाठवायचा आहे. जो पक्ष उमेदवारी देईल मी पक्ष विसरून प्रचार करेन अशी घोषणा केली. मोची समाजात समाजासाठी मोची जरांगे पाटील तयार व्हावा असे सांगत राज्यात खळबळ उडवून दिली आहे. यावेळी प्रियदर्शन साठे, सरस्वती कासलोलकर, बसवराज मेत्रे, नागनाथ कासलोलकर, रतिकांत कमलापुरे, रवी आसादे, प्राध्यापक नरसिंग आसादे, करेप्पा जंगम, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, मारेप्पा कंपली, कुमार जंगडेकर, नागनाथ वाघमारे यांच्यासह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.